नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे काल पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमात जात असताना निखिल वागळे यांच्या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या व त्यांना कार्यक्रमात जाण्यास रोखण्यात आले. या घटनेचा सर्वत्र निषेध नोंदवण्यात येतोय. कल्याणमधील संत रोहिदास सार्वजनिक जयंती समितीच्या वतीने निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत हातात बॅनर घेऊन काळ्या फिती बांधून आज दहा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास निषेध नोंदवण्यात आला. यावेळी सरकारने या घटनेची गंभीर दखल घेत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी या समितीच्या वतीने करण्यात आली आहे.
हा जो निषेध करण्यात आलेला आहे, काल पुण्यामध्ये जो ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, शिम सरवदे आणि विश्वंभर चौधरी या शिवराय फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊंचा विचार सांगण्यासाठी पुण्यामध्ये सभा होती. त्या सभा संपल्यानंतर त्यांच्यावर जो हल्ला झाला तो एवढा भयाड भ्याड हल्ला होता की त्यांना ते वाचले कसे बसे तरी, की यापूर्वी पुण्यामध्ये असेच हल्ले झाले. जे फुले शाहू आंबेडकरांचा विचार सांगतील त्यांना त्यांचा खूनच करण्यात आलेला आहे. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. कलबुर्गी असतील किंवा पानसरे असतील किंवा त्याच्यानंतर निखिल वाघ आपलं सॉरी दाभोळकर असतील, असे अनेक खून यांनी या पुण्यामध्ये, जे पुणे पूर्वीचं माहेरघर विद्येचं माहेरघर होतं, पण ते आत्ता हल्ल्याचं माहेरघर झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हा हल्ला निव्वळ जातीय ते मनुवादाच्या विचारातून हल्ला झालेला आहे. हा हल्ला सरोदे आणि पत्रकारावर हल्ला नसून हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर हल्ला आहे, लोकशाहीवर हल्ला आहे. आणि यांना लोकशाही आणि संविधान संपवायचे, त्यांना मनुवाद पुन्हा या देशामध्ये आणायचा आहे, हाच विचार याच्यातून स्पष्ट होतोय. आणि आम्ही कल्याणवासियाच्या वतीने या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत आणि त्या हल्लेखोरावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही सर्व पक्षाची तातडीची एक अत्यंत महत्त्वाची बैठक घेऊन यामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरविणार आहोत. तेव्हा आजच्या दिनी सर्व कल्याणवासियाच्या वतीने फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंच्या विचाराच्या संघटनेच्या वतीने पुन्हा या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.